ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नेवासा इथे बैल पोळ्याच्या निमित्तानं जुन्या पिढीपासनं आलेल्या परंपरेचं जतन करत आपल्या लाडक्या सर्जा राजाची मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी झालेल्या बैल पोळा मिरवणुकीमध्ये वाड्या वस्त्यांवरील शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्यांची सजावट करत मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवलाय. शेकडो बैलजोड्या निघालेल्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. परंपरेनं चालत आलेल्या प्रथेप्रमाणे उपऱ्याच्या बैलजोडीला मान देण्याची प्रथा आहे आणि त्याचप्रमाणे रामेश्वर कदम यांच्या बैलजोडीचे पूजन करण्यात आलंय. तसेच मानकरी रामेश्वर कदम यांना टोपी उपरणं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मानाच्या जोडीचे मारुती चौक इथे आगमन झाल्यानंतर नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदकुमार इंजिनियर सुनीलराव वाघ, डॉक्टर करणसिंह घुले, राजेंद्र मापारी, सतीश गायके, सुधीर जमादार तसेच शिवा राजगिरे, युवा नेते स्वप्नील मापारी, राजू कडू, राजेंद्र मुत्था यांच्या उपस्थितीमध्ये बैलजोडीचं पूजन करून हनुमान मंदिराच्या समोर श्रीफळ फोडण्यात आलं. नेवासा येथील जुन्या पेठेमधील राम मंदिर चौकामधील चक्रधारी गणपती मंदिरापासून बैलजोड्यांच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. मानाच्या बैलजोडीच्या मालकाला टोपी उपरणं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी सुवासिनींच्या हस्ते औक्षण करून बैलजोड्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देऊन बैलपोळा मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. नेवासा येथील मारुती चौकामध्ये असलेल्या मंदिरामध्ये नारळ वाढवून बैलजोड्यांच्या मालकांनी मारुतीरायांचं दर्शन घेतलं. आधुनिक युगात कितीही नवीन तंत्रज्ञान आलं असलं तरी नेवासा येथील बैलजोड्यांची मिरवणूक काढण्याची परंपरा आणि तिची जपणूक करण्याचं काम आजही या भागामधील राहणाऱ्या शेतकऱ्यांनी केलंय. हे मिरवणुकीच्या सहभागामधनं दिसून आलंय. बैलांची शिंग रंगवून त्यांचा साज शृंगार करून शिंगांना फुगे लावून गळ्यामध्ये घुंगरमाळा घातल्यानं सर्व बैलजोड्या या मिरवणुकीचे आकर्षण ठरल्या होत्या. बैलजोड्यांची निघालेली मिरवणूक पाहण्यासाठी मारुती मंदिर चौकात बाल अबाल वृद्धांसह युवकांनी मोठी गर्दी केली होती. तर सामाजिक कार्यकर्ते मोहन खराडकर यांनी स्वतःच रांगोळ्या काढून स्वागतासाठी खारीचा वाटा उचललाय. सदरची बैलजोड्यांची मिरवणूक ही ग्रामदैवत श्री मोहिनीराज मंदिर मार्गे मुख्य पेठेकडे गेली. यावेळी शहरामधील चौका चौकात महिला भगिनींसह नागरिकांची बैलपोळा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.